लोणावळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. सेंट मेरी स्कूलच्या फी वाढीवरून युवा सेना कॉलेज कक्ष आक्रमक, गटविकास अधिकारी आणि शिक्षण विभागाला दिले निवेदन. बळीराजा समवेत खासदार श्रीरंग बारणे यांनी अनुभवला बैलगाडा शर्यतीचा थरार. सावेळे आणि पिंपळोली पंचायत समितीची आढावा बैठक, खासदार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचा संकल्प. सातारा लोकसभा मतदारसंघात विजयाची तुतारी फुंकणार, शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. आदिवासी बांधवांच्या आरोग्य तपासणीसाठी मोबाईल मेडिकल युनिट गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते उद्घाटन. दुष्णी गावची पहिली नौदल सैनिक साक्षी पाटीलचा विविध सामाजिक संघटनांकडून सन्मान. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत लोणावळ्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी लोणावळा येथे महायुतीच्या घटक पक्षांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगर अध्यक्ष श्रीधर पुजारी, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, भाजपचे शहर अध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष विलास बडेकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू खांडभोर, लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, युवा सेना प्रमुख विवेक भांगरे, महिला आघाडी प्रमुख मनीषा भांगरे, मुस्लिम बँकेचे संचालक जाकीर खलिफा, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शरद हुलावळे, आर पी I Athawale गटाचे शहर अध्यक्ष कमलसिंग मस्के आदी पदाधिकारी उपस्थित होते. माजी विभाग प्रमुख विशाल पाठारे, माजी शाखा प्रमुख नरेश घोलप, उद्योजक नंदू कडू तसेच संजय पडवळ, संतोष शित्रे, विजया पाटेकर, पद्मजा पुलवार यांनी खासदार बारणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. Bureau report, Sanvad Marathi live, Lonavala. Khalapur तालुक्यातील खरसुंडी येथे असलेल्या सेंट मेरी इंग्लिश स्कूलमध्ये अतिरिक्त वाढलेल्या तीस ते चाळीस टक्के फीमुळे एक आठवड्यापासून पालकांनी मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. अचानक भरमसाठ फी वाढल्यामुळे पालकांचे आर्थिक बजेट कोलमडले असून जोपर्यंत फी कमी होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. शाळा व्यवस्थापकांच्या मनमानी कारभारामुळे पालकांनी आपल्या व्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे मांडल्यानंतर युवा सेना कॉलेज कक्षाने आक्रमक होत खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांना फी कमी करण्यासाठी निवेदन देत लवकरात लवकर फी कमी करावी अशी मागणी केली. शाळा व्यवस्थापनाने फी कमी न केल्यास ठाकरे गट युवा स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा सेनेच्या कॉलेज कक्षचे तालुका अधिकारी प्रतीक शिंदे यांनी यावेळी दिला आहे.
बरेच दिवसापासून विद्यार्थ्यांच्या समस्याविषयी जो सेंट मेरी स्कूल आहे कुंभिवली खरसुंडी या ठिकाणी त्यांच्या विविध त्यांच्याविषयीचे प्रश्न पालकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी होते आणि त्यांनी ते प्रश्न आमच्या कॉलेज कक्षाच्या सर्व आमच्या टीमसमोर त्या ठिकाणी मांडले. भरमसाठ फी वाढ त्या लोकांनी केली. त्या स्कूलच्या म्हणजे विविध परमिशनच्या बाबतीतही शंका या पालकांच्या मनामध्ये आहे. तर आपली मुलं पा पालक जेव्हा आपल्या पाल्याला त्या स्कूलमध्ये टाकत असतात तर त्यांच्या शिक्षणाच्या विषयी कोणतीही भविष्यामध्ये समस्या निर्माण होऊ नये ही पालकांची अपेक्षा असते. पण ज्या पद्धतीने स्कूल प्रशासन आपलं वागणं आहे, अरेरावीची भाषा पालक गेल्यानंतर फी वाढी संदर्भात चौकशी केल्यानंतर ते आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी पालकांना उत्तर देतात, हे कुठेतरी चुकीचं आहे. याविरुद्ध आमच्या पूर्ण कॉलेज कक्षाची टीम असेल, सुजल असेल, प्रतीक असेल, आमच्या जे असेल, ही सर्व टीम त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा विषय हँडल करताय करतात आणि त्याला तोड तडीस नेण्याचं काम आमची सर्व कॉलेज कक्षाची टीम त्या ठिकाणी करेल.
मुलगा नर्सरी ज्युनियरपासून शिकत आहे. ग्रामीण भागातून ही शाळा ओपन केल्यामुळे थोड्या दिवस आम्हाला थोडा आनंद वाटला, पण ह्या शाळेचं काही का मनमानी कारभार एवढं झालं का आता त्याला युडाईज नंबर नाही, मान्यता नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्ही प्र प्रत्येक वेळेला दरवर्षी दोन ते तीन वर्षे आम्ही मॅडमला विचारतो, मॅडम मान्यता मान्यता, मॅडम ना मॅडमने आम्हाला फक्त तोंडी भाषेमध्ये आम्हाला सांगितलं नाही, दोन महिन्यांनी येईल, चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी. आम्ही मॅडमवर विश्वास ठेवत गेलो, पण हा विश्वास एवढा तडा जायला लागला का अक्षरशः आम्ही नंतर प्रत्यक्ष मीटिंग घेतली. मी स्वतः पी टी ए मेंबर असूनसुद्धा मला कुठल्याही प्रकारचे विश्वास न घेता मॅडमनी एवढी मोठी जी फी वाढवले, आमच्या इथे सगळे जे लोक आहेत, पालकवर्ग आहेत, सगळे साधे नोकरवर्ग आहेत, त्यांचा पगार मिनिमम सात ते आठ हजार रुपये आहे. एवढी मोठी फी वाढवली म्हणजे आमच्या सात ते आठ महिन्यातला पगारला जो आहे तो एकदम जर गेला तर आम्ही घर कसं चालवायचा? हा पहिले प्रत्यक्ष आहे. मेडिकल कसं करायचं ह्या गोष्टी आम्हाला जर आमची मुलं जर दोन दोन मुलं शिकत असली, जर तुम्ही जर तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये जर फी केली, आम्ही कसे का मुलांना शिकवायचा? आणि त्यांची सक्ती अशी आहे का तुम्ही पुस्तक आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत, नोटबुक आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत, काही बॅग वगैरे आमच्याकडूनच घ्यायला पाहिजेत.
एखादा I D जर धरला तर शंभर ते दीडशे रुपयाला भेटणारा जो वस्तू आहे ती जी किंमत सातशे रुपये केले. मार्केटला सगळ्यांना वस्तूची किंमत माहिती आहे. म्हणजे शाळेचं हे सगळं मनमानी कारभार चाललं आहे. आणि जेव्हा आम्ही बोललो आम्हाला तुमची एकत्र मीटिंग पाहिजे, मॅडम आमचं ऐकूनच घेत नाही. तुम्हाला मुलांना ठेवायचं असलं तर ठेवा, काढायचं असलं काढा, आम्ही कुठली प्रकारची मीटिंग घेणार नाही. तुम्ही कोणाला साहेबांना पत्र द्या, गट विकास अधिकाऱ्यांना द्या, पुढे जा. आम्ही पण आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही करायला तयार आहेत. म्हणून आम्ही एवढ्या यांनी सगळे पॅरेंट्स एकत्र होऊन आमचे जे अध्यक्ष आहेत प्रतीकदादा शिंदे युवा सेनेचे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून या आता ज्या कारभाराला आम्ही पुढे चाललेलो आहे.
माझी मुलगी तिथं शाळेत जाते, सेंट मेरी स्कूलला. म्हणजे मी स ती नर्सरीपासून त्या शाळेमध्ये आहे आणि अचानक आता फीज वाढवली आहे. म्हणजे आम्ही त्याच्यावर विरोधच करतोय. पण ती जे मॅ मॅडम जे आहेत, मुख्याध्यापिका आहेत, जे जेनी मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर का मुलीला मुलीला ठेवायची असेल तर ठेवू शकता, नंतर काढू शकता, यातून एक एक रुपया पण फी कमी होणार नाही. म्हणजे हा तिचा मनमानी कारभार चालू आहे. या संदर्भात आम्ही युवा सेना यांच्याकडे आमचं आणि गटविकास अधिकाऱ्यांकडे आम्ही पत्र दिलेलं आहे, त्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी.
यावेळी युवा सेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, युवा सेना कॉलेज कक्ष कर्जत खालापूर विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड, उपअधिकारी धर्मेश परमार, खालापूर तालुका अधिकारी प्रतीक शिंदे, खोपोली शहर अधिकारी जय खेडकर, रायगड जिल्हा सक्रिय सदस्य हरेश कराळे, कर्जत शहर सहसंपर्क प्रमुख विनोद पांडे, युवती सेना तालुका संपर्क प्रमुख रिया मालुसरे, विभाग प्रमुख शरद घोडविंदे, विभाग प्रमुख किशन चौहान, वैभव दळवी, एकनाथ कोळंबे आदी प्रमुखांसह पालक मच्छिंद्र पोलेकर, संतोष नलावडे, हेमंत चव्हाण, दृष्टी गुजर, नितीन पाटील, दीपक पाटील, जितेंद्र बोदार्डे, महेश पाटील, गोपीचंद तुपे, अश्विनी बोदार्डे उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Talegaon दाभाडेचे ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्या उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीला मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी भेट दिली आणि बळीराजाबरोबर बैलगाडा शर्यतीचा थरारही अनुभवला. खासदार बारणे यांनी तळेगाव येथील बैलगाडा शर्यतीच्या घाटाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्या समवेत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शरद हुळावळे, नवनाथ हारपुडे, सुनील हगवणे, राम सावंत, दत्ता चोरगे, सुनील मोरे आदी पदाधिकारी होते. श्री डोळसनाथ महाराज उत्सव समितीचे अध्यक्ष मिथुन काकडे, सरचिटणीस सुधीर सरोदे, खजिनदार प्रणव दाभाडे, प्रसिद्धी प्रमुख स्मितेश भेगडे यांनी खासदार बारणे यांचे स्वागत केले. Bureau report, Sanvad Marathi live, Talegaon.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली सावेळे पंचायत समिती आणि पिंपळोली पंचायत समितीची लोकसभा निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक पार पडली. यावेळी उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, युवा सेना तालुका अधिकारी अमर मिसाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
खासदार आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचा संकल्प या बैठकांमधून करण्यात आला. तालुका संघटक सुनील रसाळ, तालुका सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सहकार तालुका प्रमुख दशरथ मुणे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, पप्पू शेळके, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, युवा सेना उपतालुका प्रमुख विनायक घरत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
Satara Lok Sabha मतदारसंघातून अखेर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात येऊन देवदर्शन आणि माथाडी कामगारांची भेट घेतली.
यावेळी बोलताना त्यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. आपल्याला निष्ठेचे फळ मिळाले असून पुढील काळात सातारा लोकसभेचे विकासाचे व्हिजन लोकसभेत मांडणार असे त्यांनी प्रतिपादन केले. आजपर्यंत साताऱ्यातील जनतेने कायम शरद पवार आणि राष्ट्रवादीवर विश्वास ठेवला असून यावेळी त्याचीच पुनरावृत्ती होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आपण मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले.
नाही की आता आव्हान असतं तर उमेदवारी का महायुतीने पहिली जाहीर करून टाकली असती. जाहीर त्यांनी युती महायुतीने अजून उमेदवार जाहीर केला नाही, त्याचा अर्थ त्यांचा विश्वासार्हता नाही. अजूनही तुम्हाला मी सांगतो की सातारा जिल्ह्याचा निकाल फार वेगळा असेल असं समजू नका. उमेदवार मी आहे म्हणून बोलतोय असं नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण शंभर टक्के सातारची जनता हा निर्णय फार मताधिक्याने लावतील असा विश्वास मला आहे.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
आदिवासी वाडी आणि वस्त्यांवर मेडिकल सेवा वेळेवर मिळत नसल्यामुळे अनेक आजारांना आदिवासी बांधव बळी पडतात. या गंभीर समस्येची दखल घेत पीएम जनमन योजनेअंतर्गत मोबाईल मेडिकल युनिट सेवा सुरू करण्यात आली आहे. खालापूर पंचायत समितीच्या कार्यालयासमोर गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते या सेवेचे उद्घाटन करण्यात आले.
तालुक्यातील दुर्गम डोंगराळ आदिवासी भागात काहीच आरोग्य सुविधा नाहीत. अशा ठिकाणी मोबाईल मेडिकल युनिट पोहोचून आदिवासी बांधवांची तपासणी करून त्याची माहिती तालुक्याला दिली जाईल. नंतर ती माहिती जिल्हा आणि शासनाकडे पाठवली जाईल. मोबाईल मेडिकल युनिट दररोज तीन वाड्यांवर आरोग्य तपासणी करतील. या योजनेमुळे आदिवासी बांधवांना मोठा फायदा होईल. आदिवासी बांधवांनी आरोग्य तपासणी करण्याचे आवाहन आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद रोकडे यांनी केले आहे.
याच्या अंतर्गत आपले पी एम जनमन जी योजना आहे, याच्या अंतर्गत आपल्याला ही मोबाईल मेडिकल युनिट म्हणून ही नवीन एक संकल्पना आलेली आहे की याच्यामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत, जिथं आदिवासी वाड्या वस्त्या आहेत की ज्या ठिकाणी त्यांना मेडिकल सुविधा अ, उशिरा मिळतात, तर ह्या ताबडतोब मिळण्यासाठी आपण ही युनिट चालू केलेलं आहे. याच्यामध्ये एक वैद्यकीय अधिकारी, एक फार्मासिस्ट, एक लॅब टेक्निशियन आणि एक ए एन एम असं एक चार लोकांची टीम असणार आहे. ही व्हॅन जी आहे ही प्रत्येक वाडी व ज्या वाड्या आहेत त्याचा आपण तालुक्याचा पूर्ण प्रोग्राम करून देणार आहेत त्यांना. तर ते दर दिवशी दोन ते तीन वाड्या करून त्या गा वाड्यांचा पूर्ण सर्वे करून त्या वाड्यांमध्ये जे डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा कुठल्या आजाराचे जे पेशंट आहेत ह्यांना पूर्ण उपचार करून त्यांची लिस्ट जे आहे ते आम्हाला देणार आणि ह्याचे त्यांना रोजचं रोज रिपोर्टिंग तालुक्याला तसंच जिल्ह्याला करायचं आहे आणि जिल्ह्यावरनं हे महिन्याला रिपोर्टिंग आपल्याला स्टेटला द्यावं लागणार आहे. तर हे याचे जे मॉनिटरिंग आहे हे आपले पी एमचे कंट्रोल रूमवरनं होणार आहे, तर त्याचं रिपोर्टिंग आपल्याला त्यांना पण करावं लागणार आहे. तर ही नवीन योजना आहे आणि याच्यामध्ये मॅक्झिमम आपल्याला जेवढे आपले आदिवासी बांधव आहेत सर्वांना आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे.
मोबाईल मेडिकल युनिट उद्घाटन प्रसंगी स्वप्नील पाटील, कुणाल पालसकर, स्वाती गावडे यांच्यासह मोबाईल मेडिकल युनिटमधील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिती म्हात्रे, औषध निर्माण अधिकारी निकिता चोरमले, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विद्या पाटील, आरोग्य सेविका शर्मिला गावंड उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खालापूर.
पेण तालुक्यातील दुष्मी गावची सुकन्या कुमारी साक्षी सुभाष पाटील ही पंचक्रोशीतील पहिली नौदल सैनिक ठरली असून अवघ्या अठराव्या वर्षी भारतीय नौदलात भरती झाल्याबद्दल विविध राजकीय सामाजिक संघटनांकडून साक्षी पाटील हिचा सन्मान करण्यात आला आहे.
ठाकूरपाडा येथील शिवमंदिराच्या सभागृहात पार पडलेल्या या सत्कार समारंभास गरुड झेप अकॅडमी आणि साक्षी पाटीलचे मार्गदर्शक माजी सैनिक सुभेदार रमेश प्रदीप प्रजापती, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, पोलीस पाटील रमेश कोळंबे, गोपीनाथ ठाकूर, महेंद्र घरत, सुभाष पाटील, सरिता पाटील, मनोहर ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.